सांगलीतील शिराळा तालुक्यातील अंत्री बुद्रुक या गावात शेतकरी दत्तात्रय मोरे यांच्या गोठ्यातील 9 गायींना पशुखाद्यातून विषबाधा झाल्याने मृत झाल्या. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर विराज उद्योग समूहाचे अध्यक्ष विराज नाईक यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली आणि योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेशही दिले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा पाटील यांनी. सांगलीतील वाळवा तालुक्यातील कणेगाव येथील शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे, कारण पुणे बँगलोर हायवे रोडची कामे चालू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साठलंय. अवकाळी पावसामुळे शेताचे नुकसान झाले असून पावसाळ्यापर्यंत ही दशा अजून दयनीय होईल. त्यामुळे शासनाने व रस्ते विकास महामंडळ अधिकारी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावे अशी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा पाटील यांनी.
मी शाहू पाटील, माझे मित्र योगेश पाटील आणि माझे मित्र संतोष पाटील हे कन्हेगावचे शेतकरी आहेत, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आमची हायवेलगत प्रत्येकाची पोटापुरती जमीन आहे. गेले 15-20 वर्ष झाला आम्ही पाहतोय हायवेचं काम चालू आहे, पण हायवेच्या नॅशनल हायवेच्या रस्ते विकास महामंडळानं रस्त्यांची प्रगती केली, पण ते करत असताना शेतकऱ्यांचं दुःख कधी त्यांनी जाणलं नाही असं मला वाटतं. आदरणीय नितीन गडकरी साहेबांना माझी विनंती आहे, आपण काम करत आहात ती अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहात, पण त्याच पद्धतीनं तिथल्या ज्या गावातून, ज्या गावापासून हायवे जातोय त्या बाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांची काय समस्या आहे ती जाणून घेण्यासाठी आजपर्यंत गेले 20-25 वर्ष एकही अधिकारी फिरलेला नाही आहे, फिरकत नाही. आज हा जो तुम्हाला पाणी साठलेलं क्षेत्र दिसतंय हे फक्त अवकाळी पावसामुळं साठलेलं पाणी आहे. हे जवळजवळ पाणी 6 महिने माझ्या नोव्हेंबरपर्यंत हे पाणी असंच साठतं. माझ्या वाटणीला किंवा संतोषच्या वाटणीला तर आमच्या 30 गुंठ जमीन आहे, त्याच्यावर त्याचा वीज निर्वाह चालतो. योगेश पाटलांच्या पण वाटणीला तेवढीच जमीन येते, माझ्या वाटणीला पण तेवढीच जमीन येते. हे क्षेत्र जर आज पाण्याखाली राहिलं तर हे 6 महिने पिकणार नाही आणि या न पिकणाऱ्या उत्पन्नातून माझा उदरनिर्वाह कसा चालायचा, आमच्या कनेगावच्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह. हीच परिस्थिती कराडला आहे, हीच परिस्थिती पलीकडे आमची गुंकीजवळ आहे, किनीजवळ आहे. रस्त्यांची प्रगती करायला, देशाची प्रगती करायला, मार्ग काढायला आमची अडचण नाही आहे, पण आमचा मार्ग कोण काढणार याचा आमचा प्रश्न निर्माण झालेला आहे. माझी मीडियाच्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती आहे की मुंबईपासून बेंगलोरपर्यंत आपण जावा, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत, पाण्याचा प्रश्न काय आहे तो पहा आणि तो सोडवा.
पानंदीला तुम्ही नाला काढता पाणी जाण्यासाठी, मग हायवेसारख्या ठिकाणी जर नाला जर बंदिस्त पद्धतीनं नाही काढला तर हे आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. भविष्यात आम्हाला एखाद्याला कर्ज होतंय म्हणून आत्महत्या माणूस करतोय. नवीन बातमी येईल थोड्या दिवसांनी की पाणी साठतंय म्हणून उत्पन्न झालं नाही म्हणून शेतकऱ्याने आत्महत्या केली, अशी परिस्थिती निर्माण होईल. माझी ही कळकळून विनंती आहे प्रशासनाला, रस्ते व महाविकास मंडळाच्या अधिकाऱ्यांना, आपण या ठिकाणी कनेगाव वारणा नदीच्या काठी येऊन एक भेट द्या आणि ज्या साठणाऱ्या पाण्याचा प्रश्न सोडवून आमची समस्या दूर करावी, हीच माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
दहावीचा निकाल दरवर्षीपेक्षा यावर्षी लवकर जाहीर झाला आणि या घाई गडबडीत शिक्षण विभागाने उच्च माध्यमिक 11वी वर्गांचे ऑनलाईन प्रवेशाची तारीख डिक्लेअर केली. दिनांक 21 मे रोजी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे होते आणि या घाई गडबडीत शिक्षण विभागाने उच्च माध्यमिक 11वी वर्गाचे ऑनलाईन प्रवेशाची तारीख डिक्लेअर केली. दिनांक 21 रोजी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे होते. सोबतच शाळा विद्यार्थ्यांना मार्कलिस्टची हार्ड कॉपी आल्याशिवाय शाळा सोडल्याचा दाखला द्यायला तयार नाही. ऑनलाईन प्रक्रियेत मात्र शाळा सोडल्याचा दाखला अपलोड केल्याशिवाय विद्यार्थ्यांचा फॉर्मच पुढे जात नाही. यावर प्रभावी उपाययोजना करणे सोडून शिक्षण अधिकारी मात्र पत्रकारांना उडवाउडवीचे उत्तर देण्यात धन्यता मानत आहेत. संबंधित अधिकारी यांनी विद्यार्थी यांचे भवितव्य लक्षात घेऊन 11वी वर्गांच्या प्रवेशात सुसूत्रता आणावी अशी आशा पालक वर्गातून व्यक्त करण्यात येत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपा आमदार अतुल सावे यांनी महिला कामगारांसाठी भांडी वाटपांच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला महिलांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा पाटील यांनी.
सक्षम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि घाटी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेले भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 20 मे रोजी कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांच्या संपर्क कार्यालयात करण्यात आले होते. या उपक्रमाला शहरातील नागरिकांचा आणि युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिराद्वारे केवळ रक्तदान केले नाही तर भारतीय सेनेप्रती कृतज्ञताही व्यक्त करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत अनेक युवकांनी रक्तदान केले आहे. यावेळी सक्षम सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा कल्याणी नागोरे यांच्यासह अनेक सहकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील डॉक्टर अनिल गायकवाड हे हिंगोलीवरून आपले काम आटपून मेहकरला आपल्या घरी जात असताना एका अज्ञात महिला त्यांच्या गाडीसमोर येऊन त्यांच्यासोबत बोलायचा प्रयत्न केला असता मोटरसायकलवरून येणारे 5 ते 6 जणांनी डॉक्टरांच्या गाडीत जबरदस्ती बसून चाकू दाखवीत त्यांच्याकडून पैसे लुबाडले. शिवाय त्यांच्या गळ्यातील 1,10,000 रुपयाची सोन्याची चेन देखील काढून घेतली आणि गाडीतून 1 लाख रुपये देखील काढून घेतले. आधी बोलण्याचा प्रयत्न केलेल्या महिलेच्या खांद्यावर हात ठेवून त्यांचा फोटो काढून हे फोटो व्हायरल करू आधी अशी धमकीही देण्यात आली. दिनांक 19 मे रोजी ब्लॅकमेल करून 50,000 रुपये उकळले. आतापर्यंत एकूण 2,60,000 रुपये चोरांनी लुबाडले आहेत. ही तक्रार डॉक्टरांनी पोलीस ठाण्यात केली असता 4 आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आली. आरोपीमधील दोन्ही महिला फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. पुणे येथील चाकणमध्ये चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारण्यात आले. पुणे पोलीस प्रशासन यांच्या वतीने स्मारक हटवले गेले. त्यामुळे गृह खात्याचे निषेध म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांच्या वतीने गृह खात्यावर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. उमरखेड गोसी गावडे महाविद्यालय येथील संविधानाचा अपमान प्रकरणी संबंधितावर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणीसाठी भीम टायगर सेनेच्या वतीने उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण दिनांक 21 मे पासून सुरू करण्यात आले आहे. श्याम मुळे यांनी स्वतः पुढाकार घेऊन सगळ्या भीम टायगर सेनेच्या वतीने सगळ्या सेनेच्या समावेत व डॉक्टर आयुब पठाण तसेच जिल्हा परिषदेचे माजी मुख्याध्यापक काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपोषण सुरू केले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
जोरात बोल, आवाज काढा.
हां सर, तुमचं नाव काय?
मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. पहिल्यांदा सर्वांना जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या वतीने उंबरखेड शहरातील एका कॉलेजवर संबंधित कॉलेजचे संस्थाचालक व त्यांचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी संविधानाची विटंबना केलेली आहे. ती विटंबना अशी आहे, एका कार्यक्रमात त्यांनी संविधानावर स्वतःचं छायाचित्र छापलेलं आहे. ते छायाचित्र असं आहे, हे संविधान आणि संविधान ओपन केल्याबरोबर नंबरला एक येतं हे छायाचित्र. जे छायाचित्र आहे गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयाचं, त्याच्यावर त्यांचे संस्थाचालक आनंद देशमुखकर, डॉक्टर राऊत, राम देवसरकर आणि हा राऊत या व्यक्तींनी स्वतःचे फोटो छापून आपल्या कॉलेजचं नाव छापून संविधानाचं एक पुस्तक काढलं.
चार व्यक्ती.
हे बघाय, डायरेक्ट संविधानच छापून घेतलं स्वतःच्या नावासाठी. आणि हे संविधानामध्ये छापणं म्हणजे संविधानाची छेडछाड झालेली आहे, संविधानाची विटंबना झालेली आहे. या विषयाला अनुसरून आज भीम टायगर सेना या संघटनेच्या वतीनं भीम टायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष शामभाऊ धुळे, भीम टायगर सेनेचे तालुका प्रमुख कैलासदादा कदम हे संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याला अनुसरून या ठिकाणी अमर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासोबत आहेत भीम टायगर सेनेचे उपजिल्हा प्रमुख करण भरणे सर आणि शहर प्रमुख सिद्धूभाऊ दिवेकर व सर्व पदाधिकारी. आता मी विषय जो सांगितलेला तो विषय असा आहे की जवळपास मला वाटतं या घटनेला एक महिना जवळपास झालेला आहे. आमचे डॉक्टर आहेत, त्यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीला अनुसरून मुळात त्यांच्या फिर्यादीमध्ये 4 नाव होते. त्याच वेळेस भीम टायगर सेनेने एक तक्रार अर्ज दाखल केलेला होता. त्या फिर्यादीमध्ये 4 लोकांची नाव होते, पण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी बाकीच्यांचे पैसे घेऊन त्या ठिकाणी मुख्य आरोपीला बाजूला हे केलं आणि इतर 2ला त्या ठिकाणी आरोपी केलेला आहे. आणि म्हणून आजची मागणी आहे नंबर 1 की बाकीचे जे 2 आहेत, नंबर 1 रामदेव सरकर आणि नंबर 2 डॉक्टर राऊत यांना सदर गुन्ह्यामध्ये ॲड करण्यात यावे आणि या चौघावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार अट्रॉसिटीमधली कलम 3(1)(v) नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा आदी मागण्यासंदर्भात या ठिकाणी अमर उपोषण केलेलं आहे. आणि या अमर उपोषणाची तात्काळ दखल घेऊन जर कारवाई नाही झाली तर संबंधित पोलीस प्रशासनाला जबाबदार धरून पुन्हा भीम टायगर सेनेच्या वतीने यवतमाळ येथे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, यावर मोठ्या स्वरूपात या ठिकाणी एक आक्रमक आंदोलन लावण्यात येईल हा इशारा देण्यासाठी या ठिकाणी मी आलेला आहो.
Thank you. थोडक्यात
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय दादासाहेब शेळके आज या उपोषण कार्यकर्त्यांना भेट देण्यासाठी आले आणि जे चार गुन्हेगार आहेत त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावं म्हणून भीम टायगर सेनेच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी उमरखेड कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सतत चालू राहील.
नाव चार जणांचे
आले नाव.
आले आले चार जणांचे अर्ज.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने 1 जून रोजी अतिग्रे येथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व राज्य अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार पेठवडगाव येथे झालेल्या जिल्हा बैठकीत करण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने संघटनेचे राज्य अधिवेशन आणि राज्यातील सर्व क्षेत्रातील काही मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचे नियोजन महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला असून हा सोहळा संपन्न करण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला मिळाली आहे. हा सोहळा रविवार दिनांक 1 जून रोजी हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठमध्ये होणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप दाभाडे यांनी.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने 1 जून रोजी संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे राज्याचा अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 400 ते 450 पत्रकार पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पत्रकारांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांनाही मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत पत्रकार क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी यावेळी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या दिवशी उपस्थित राहून सहकार्य करावे.
उमरखेड या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत होऊ घातलेल्या निवडणुकीच्या येथील कार्यकारी अधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी शिवसेना उबाठा आणि एकनाथ शिंदे गट आणि काँग्रेस असे तिन्ही पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढवायचे जाहीर संकेत दिले आहेत. यामुळे या ठिकाणी भाजपाच्या स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावरची निवडणूक लढवत असून सध्या तरी भाजप एकटा पडलेला दिसून येत आहे. त्यामुळे उबाठा, एकनाथ शिंदे गट आणि काँग्रेस यांची ताकद ही मोठ्या प्रमाणावर उमरखेड तालुक्यात आजपर्यंत दिसून आलेली आहे. या तिन्ही पक्षाचं एकत्र येण्याचं उमरखेड कृषी उत्पन्न बाजार समितीवर निश्चितच काहीतरी वेगळे बदल आपणास येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसून येणारच आहे. सगळ्या उमरखेड तालुक्यात चर्चेचा विषय बनलाय. दोन शिवसेना एकत्र येऊन सोबत काँग्रेसचा भक्कम पाठिंबा त्यांच्या पाठीशी असल्यामुळे निश्चितपणे बीजेपीला मोठी टक्कर देण्याचं तयारीमध्ये दिसून आलेलं आहे.
उमरखेड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या संदर्भात आपण काही जाणून घेण्यासाठी आलेलो होतो की काही लोकांनी जे मागं फॉर्म भरले होते त्या फॉर्मच्या संदर्भात किती लोकांनी आज तागायत फॉर्म आपले शाबीत ठेवलेत, किती लोकांनी याच्यातून आपली माघारी घेतलेली आहे आणि कुठकुठल्या पक्षांनी याच्यात अधिकृत स्वतःला चिटकून ठेवले, एक नवीन हे झालेलं आहे या ठिकाणी, ते जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. उमरखेड कृषी उत्पन्न बाजार समिती ही यवतमाळ जिल्ह्यातील नावलौकिक आणि नामांकित फार मोठी बाजारपेठ असलेली एक क्वार्टर मार्केट असं ओळखल्या झालेलं पुण्यामध्ये, पुण्याच्या मार्केट यार्डमध्ये उमरखेडचं एक फार म्हणजे कौतुकास्पद असं उद्गार त्या ठिकाणी काढल्या जाते. अशी मार्केट प्रणाली उमरखेडची आहे. आपण या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत अधिकारी लोकांशी, ते जाणून घेण्यासाठी आपण यांचा थोडासा बहुमूल्य वेळ या ठिकाणी घेतलेला आहे, त्या संदर्भात या ठिकाणी आलेलो आहोत. News 24 marathi, Parimal Chincholkar.
नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेडच्या निवडणुकीमध्ये एकूण 70 नामनिर्देशन प्राप्त झाली होती. त्यापैकी 6 नामनिर्देशन पत्र हे सुरुवातीला छाननीमध्ये फेटाळले होते आणि 164 नामनिर्देशन पत्र ही वैध ठरले होती. या वैध नामनिर्देशन पत्रामधून आज विड्रॉल घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकूण 124 नामनिर्देशन पत्र परत घेण्यात आलेली आहेत आणि 40 नामनिर्देशन पत्र ही या ठिकाणी कायम झालेली आहेत. म्हणजे आज रोजी 40 उमेदवार निवडणुकीमध्ये आहेत. यामध्ये गटवार विभागणी केली तर सर्वसाधारण सहकारी संस्था सर्वसाधारण गटामध्ये एकूण 14 अर्ज आहेत. महिला राखीवमध्ये 5 अर्ज, इतर मागास प्रवर्गामध्ये 2 अर्ज, विजा भज प्रवर्गामध्ये 3 असे एकूण सहकारी संस्थामध्ये 24 अर्ज आहेत. ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 5 अर्ज, SC ST या वर्गामध्ये 2 अर्ज आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये 2 असे एकूण 9 अर्ज आहेत. यानंतर तिसरा जो मतदारसंघ आहे ते व्यापारी व आडत्यांचा मतदारसंघ, यामध्ये एकूण 5 अर्ज आलेले आहेत आणि तोलारी मापारी या मतदारसंघामध्ये एकूण 2 अर्ज असे एकूण 40 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. यापैकी एकूण 36 लोकांनी पॅनल म्हणून या ठिकाणी आम्हाला अर्ज दिलेला आहे आणि 4 लोकांनी या ठिकाणी हे अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आहेत.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जयंती उत्सव पूर्ण नागपूर शहरात दुपारी 1 वाजता जागृतेश्वर शिव मंदिर येथे भजन व कीर्तन स्वच्छता करून संपन्न झालाय. या प्रसंगी माजी महापौर दयाशंकर तिवारी यांच्या हस्ते पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीबद्दल माहिती देण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
त्यांना जॉईंट.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 300वी जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरचा चरित्र लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे या दृष्टीने भारतीय जनता पक्ष गैरराजनैतिक स्वरूपाने अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी वर्षाची समिती बनवून कार्यक्रम करत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरित्र जे प्रोफेशनल्स आहेत त्यांच्यासोबत पोहोचला पाहिजे, जे कलाकार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, जे कामगार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, जे यूथ विंग आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, लव जेहादचे जे प्रकरण सुरू आहे ते बंद करण्यासाठी आमचे युवतींपर्यंत अहिल्यादेवी होळकरचं चरित्र पोहोचला पाहिजे या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. एक विविध गोष्ट आहे, या देशात कम्युनिस्टांचा योजनेमुळे लोकांना वाटतं की भारतात जेवढा छळ स्त्रियांचा झाला, महिलांचा झाला, तेवढा छळ जगात कुठेही नाही झाला. अहिल्यादेवी होळकरने 28 वर्षे भारतात शासन केला आणि 1795 वर्षी ते देवलोक सिद्ध झाले. आता जर स्त्री मुक्ती आणि स्त्री आंदोलनची आपण वाटचालकडे लक्ष देऊ तर जगात महिलांना मतदानाचा अधिकार 1822 मध्ये सगळ्यात पहिले मिळाला. जेव्हा जगाला मतदानाचा अधिकार 1822ला मिळाला तेव्हा 28 वर्ष अहिल्यादेवी शासक म्हणून कार्य करत होते आणि कार्य राबवत होती. ही स्थिती होती ज्याला आपण लोकतंत्राचा माहेरघर म्हणतो. असा इंग्लंडला 1919 वर्ष मतदानाचा महिलांना अधिकार मिळाला आणि ते इंग्लंडच्या सर्व महिलांना नाही, मोजके 30 महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. ज्याला आपण लोकतंत्राचा माहेरघर म्हणतो तिथे 1919 वर्षी 30 लोकांना मतदानाचा अधिकार मिळाला. तेव्हा भारताची महिला पूर्ण शासक म्हणून शासन करत होती, अशी मातृशक्तीची ताकद होती. ही सुद्धा एस्टॅब्लिश करण्यासाठी अहिल्यादेवी होळकरचा कॅरेक्टर आम्ही मांडणार आहोत. याशिवाय न्यायप्रियता कशी असली पाहिजे याच्यात अहिल्यादेवी होळकरकडे न्याय जो होता तो निशुल्क होता आणि निशुल्क न्याय ही कुठपर्यंत, आपल्या घरचा मुलानेही जर चूक केली असेल तर त्याला सुद्धा माफ करणार नाही या प्रकारचा होता. अहिल्यादेवी होळकरचा मुलाचा हाताने तो त्या रथमध्ये बग्गीमध्ये चालत होता, एक लहान मुलाची मृत्यू झाली. त्याच्यात सुनावणी करत असताना आई म्हणून अहिल्यादेवी होळकरने निर्णय घेतला की जर माझा मुलगा असेल आणि त्याच्या हातानेही जर कोणत्या मुलाची हत्या झाली असेल तर तिला सुद्धा मृत्यूदंड देण्यात येईल. कल्पना करा की रस्त्यावर त्या मुलाच्या दोन हातावर दोन रस्से, पायावर दोन रस्से आणि खेचून त्याला रस्त्यावर ठेवला आणि रथ चालवण्यात आला. आणि रथ चालवत असताना एक गौमाता समोर आली आणि मुला आणि रथाच्या मधात आली आणि मुलाला चाटू लागली. तेव्हा पब्लिक एकत्र झाली, जनता एकत्र झाली आणि जनताने अहिल्यादेवी होळकरला सांगितलं की आई, तुम्ही तर तिला सजा दिली, दंड दिला, पण गौमाता तिला वाचवण्यासाठी आली, आता त्याला माफ करा. अहिल्यादेवीने तिला दंडित केला. आजकालच्या काळात ज्याप्रमाणे आई आपली मुलाची वाईट गोष्ट लपवते, वडिलापर्यंत जाऊ देत नाही, त्यांच्यापर्यंत सुद्धा हे शिकून जाऊ देत नाही, त्याची शिकायत जाऊ देत नाही, मुलगा चांगलाच आहे या दृष्टीने वागतात. म्हणून आजकालच्या युवा पिढीमध्ये जे संस्कारमध्ये त्रुटी आहे, अहिल्यादेवी होळकरच्या माध्यमातून हे संस्कार आणि मुलांची त्रुटी सुधारण्यासाठी दंडात्मक प्रक्रियाही करायची आवश्यकता असतो अहिल्यादेवीच्या कॅरेक्टरमधून आपल्याला शिकायला मिळते. आजकालची आई बहीण ही गोष्ट करत नाही, म्हणून आजची स्थिती अशी आहे, पश्चिम की शैम्पेन पूरब के जाम में ढलती है, कथक पर नहीं डिस्को पर डांस के रखती है, राधा से कम जूलियट से ज्यादा पटती है, च्यवनप्राश पर नहीं बॉर्नविटा पर लार टपकती है. ही स्थिती सुधारवली पाहिजे, संस्कारित युवक तयार झाले पाहिजे. माननीय पंतप्रधान सुद्धा म्हणाले की भारतात जे महिलांवर अत्याचारचे केसेस होत आहे याच्यात स्त्रियांपेक्षा पुरुषांना चरित्रवान बनवण्याची जास्त आवश्यकता आहे. पुरुषला संस्कारवान आपण केला तर ही गोष्टीवर आपण आळा घालू शकतो. आणि अहिल्यादेवी होळकरच्या कॅरेक्टरमधनं आपल्या मुलाला कसा संस्कारित करायचा, कसा डिसिप्लिनमध्ये ठेवायचा हा आपल्याला शिकवायला.
ऑपरेशन सिंदूरच्या विजयाच्या पार्श्वभूमीवर व दहशतवादाविरुद्ध लढणाऱ्या वीर जवानांच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी हदगाव येथे तिरंगी रॅली काढण्यात आली. या तिरंगी रॅलीत नांदेड जिल्हा प्रमुख विवेक देशमुख सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये जय जवान जय किसान अशा घोषणा देत पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. यामध्ये व्यावसायिक, विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिक सहभागी झाले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
चला साहेब, आज आपल्या हदगाव शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल?
गेल्या कित्येक वर्षापासून आतंकवाद्याला पोसून भारताच्या सामान्य नागरिकावर ज्या भ्याड हल्ले करण्याचं जे पाकिस्ताननं दुष्कर्म केलं होतं, यांना कुठं ना कुठं तरी धडा शिकवणं गरजेचं होतं. या भारत देशाचे सक्षम मजबूत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या आतंकवाद्याच्या तळांचा खात्मा करण्याचं जे काही काम केलेलं आहे ते खूप मोठं उल्लेखनीय काम आहे. आणि याच्यामध्ये जगातल्या सर्व देशांनी सुद्धा, बहुतेक देशांनी आपल्या पंतप्रधानाच्या भूमिकेला खरं म्हणजे साथ दिलेली आहे, प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामुळं या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेले आणि भारतातील सर्व तिन्ही दलाच्या जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्यामध्ये अजून एक या पाकिस्तानमधल्या या आतंकवाद्याचे खात्मा करण्यासाठी एक बळ यावं म्हणून सर्व भारत देशामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तसंच माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आज 22 तारखेला पूर्ण मराठवाडाभर या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्याच माध्यमातून ही सर्व मंडळी इथे जमा झाली.
तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते, काय सांगाल?
पहलगाम येथील 27 निरपराध भारतीयांचा अमानुषपणे त्यांना जातीचा उल्लेख करून जे पाकिस्तानमधील राजाश्रय देणाऱ्या अतिरेक्यांनी खात्मा केला होता, त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या गव्हर्नमेंट आहे, मग उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असोत, देवेंद्र साहेब असोत, अजितदादा साहेब असोत, सर्वच तालुक्यामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि आज आपल्या हदगाव शहरामध्ये प्रचंड हदगाव शहरातील नागरिकांनी, ग्रामीण भागातील नागरिकांनी, त्याचबरोबर हिमायतनगर, तामसा सर्वच मोठ्या शहरामध्ये सुद्धा तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि एक सैनिकाचं मनोबल वाढावं एवढाच आमचा उद्देश आहे. आणि हे शहरामध्ये संपूर्ण आम्ही तिरंगा रॅली आयोजित करून आज इथं विसर्जन केलं छत्रपती चौकात, एवढंच सांगू इच्छितो.